नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला महाराष्ट्रीयन पद्धतीची पुरणपोळी कशी करायची ते मी दाखविणार आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी दोन वाटी चणा डाळ घेतली आहे, एक वाटी गूळ घेतला आहे, एक वाटी साखर घेतली आहे, पाव चमचा मीठ घेतला आहे, अर्धा चमचा जायफळ पावडर घेतली आहे, अर्धा चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. तर सर्वप्रथम मी चणा डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. नंतर कुकरच्या भांड्यामध्ये ठेवून चार वाटी पाणी घालून तीन शिट्ट्या देऊन कुकरमधून शिजून घेणार आहे. तर हे बघा, मी चणा डाळ कुकरच्या भांड्यामधून तीन शिट्ट्या देऊन शिजून घेतलेली आहे. आता आपण तर इथे शिजवलेल्या चणा डाळाची पाणी म्हणजेच कट एका टोपात मी काढून घेते. ह्याला कट असं म्हणतात. या कटाची आमटी करतात. तर हा कट मी बाजूला ठेवणार आहे. याची आमटी आपण नंतर करू. या कटाची आमटी करतात. कटाची आमटी अतिशय चविष्ट लागते. तर इथे मी एक टोप घेतलेला आहे. आता टोपामध्ये शिजवलेली चणा डाळ मी ओतत आहे. आता ह्याच्यामध्ये मी साखर घालत आहे. ह्याच्यात मी गूळ घालत आहे. गूळ घातलेला आहे. आता मिश्रण छान एकजीव करून घेऊया आपण आणि गॅसवर ठेवूया. तर मिश्रण मी एकजीव करून घेतलेलं आहे. आता मी हा टोप गॅसवर ठेवते. तर मंद आचेवर मी गॅसवर ठेवलेला आहे. तर आता मी मीठ घालत आहे. मिश्रण छान एकजीव करून घेत आहे. आता आपण दोन मिनटं थांबूया. तर इथे चणा डाळ, गूळ, साखर, मीठ याचं मिश्रण छान एकजीव झालेलं आहे. आता मी जायफळ पावडर घालत आहे आणि वेलची पावडर घालत आहे आणि मिश्रण छान एकजीव करून घेत आहे. आणि आता फक्त दोन मिनटं आपण थांबूया. तर हे बघा, मिश्रण छान घट्टसर झालेलं आहे. आता मी गॅस काढत आहे. आता हे पुरण थोडं कोमट होऊ देऊया आपण. नंतर कोमट झाल्यानंतर पुरण यंत्रातून वाटून घ्यायचं आहे. तर पुरण कोमट होईस्तोवर मी इथे मी मैद्याचे पीठ मळून घेत आहे. इथे मी दोन वाटी मैदा घेतलेला आहे, पाव चमचा मीठ घातलेला आहे. आता दोन चमचे तेल घालत आहे.
मध्यम दोन चमचे मी तेल घातलेलं आहे. आता मिश्रण छान असं एकजीव करून घेऊया आपण. तर मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता मावेल तितका आपण पाणी घालून पिठाचा गोळा छान मळून घेणार आहोत. मावेल तितका आपण थोडं थोडं पाणी घालून पिठाचा गोळा छान मळून घ्यायचा आहे. आपण मळून घेणार आहोत पिठाचा गोळा छान. तर मावेल तितकं पाणी घालून पिठाचा गोळा छान मळून घेतलेला आहे इथे मी. आता मी हा पिठाचा गोळा मी झाकून ठेवते. तर इथे मी एक टोप घेतला आहे आणि टोपावर मी पुरण यंत्र ठेवलेलं आहे. आता कोमट झालेलं पुरण मी पुरण यंत्रातून वाटून घेणार आहे. हे बघा, असं पुरण खाली पडतं टोपामध्ये. अशा पद्धतीने आपण पुरण पुरण यंत्रातून वाटून घेणार आहोत. तर मी इथे पुरण यंत्रातून पुरण वाटून घेतलेले आहे. तर इथे मी पोलपाट आणि लाटणं घेतलेलं आहे. गॅसवर तवा गरम करत ठेवला होता, तो गरम झालेला आहे. आता आपण पुरणपोळ्या करायला घेऊया. तर इथे मी गाईचं साजूक तूप घेतलेलं आहे. आता गोळा घेतलेला आहे आणि त्याच्यात आता आपण पुरण भरायचं आहे. आणि आता आपण लाटून घेणार आहोत पुरणपोळी पोलपाटवर. जशी जमेल तशा पद्धतीने आपण गोलाकार पुरणपोळी लाटून घेणार आहोत. हे बघा, तर अशा पद्धतीने गोल अशी पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. आता ही पुरणपोळी मी गरम तव्यावर छानपैकी भाजून घेणार आहे. तर हे बघा, दोन्ही बाजूनी छान पुरणपोळी आपली भाजून घेतलेली आहे. आता आपण ह्याच्यावर गाईचं साजूक तूप असं लावूया दोन्ही बाजूनी. आणि आणि आता प्लेटमध्ये आता मी काढून घेते पुरणपोळी. अशाच पद्धतीने आपण इतरही पुरणपोळी करणार आहोत. तर माझ्या सगळ्या पुरणपोळ्या करून झालेल्या आहेत. तर महाराष्ट्रात अशाच पद्धतीने पुरणपोळ्या करतात आणि कोकणामध्ये मालवणी लोक अशाच पद्धतीने पुरणपोळ्या करतात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.